नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्ही थंबनेल तर बघितलं असेल, ज्यात आम्ही लिहिलं आहे की दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात काहीतरी मोठं काहीतरी घडणार आहे. आणि हे फक्त बोलण्यापुरता नाही, तर शास्त्रानुसार हे सिद्ध झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये तूळ राशीची कुंडली बघू शकतात, पत्रिका बघू शकतात आणि ही सगळ्यांना सारखीच पत्रिका आहे. बाकी ग्रह इकडे तिकडे असू शकतात, पण सातव्या नंबरची तूळ राशी, जिच्या चौथ्या घरात गुरु महाराज विराजमान होणार आहेत. प्रत्येकाला ही पत्रिका सारखी नाही, कारण सगळ्यांच्या पत्रिकेत चौथ्या घरात गुरु महाराज येणार आहेत, पण बाकी घरांमध्ये वेगवेगळे दुसरे ग्रह विराजमान होतील असतील आणि त्यामुळे वेगवेगळे बेनिफिट्स किंवा वेगवेगळे फायदे तोटे त्यामुळे होऊ शकतात. परंतु आता तूळ राशीच्या चौथ्या घरात गुरु महाराज येणार आहे, तर याचा फायदा किंवा नुकसान काय होणार आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे तुमच्या कुंडलीत अशी कोणती ग्रहस्थिती निर्माण होत आहे जी दिवाळीपूर्वीच तुम्हाला देणार आहे एक मोठं वरदान, देवगुरु बृहस्पतीचा अमृत आशीर्वाद. येथे तुम्ही पाहू शकतात या ग्रहचक्रात सगळे ग्रह आम्ही दाखवले नाहीत, फक्त दाखवला आहे बृहस्पती गुरु महाराज, कारण या काळात तेच तुमच्या कुंडलीचे सुप्रीम पॉवर असणार आहेत. तूळ राशीच्या जातकांसाठी बृहस्पती हे तृतीय आणि षष्ठ भावाचे स्वामी आहेत आणि आता ते सप्तम भावात म्हणजेच संबंध, भागीदारी आणि विवाहाच्या भावात प्रवेश करणार आहेत. 18 ऑक्टोबर 2025 पासून देवगुरु बृहस्पती तुमच्या सप्तम भावात प्रवेश करतील. ही अत्यंत महत्त्वाची वेळ आहे, कारण याच काळात तुमच्या जीवनात संबंध, व्यवसाय आणि यशाच्या नव्या दिशा उघडणार आहेत. पहिली गोष्ट, तुमच्या नातेसंबंधांमध्ये स्थैर्य आणि गोडवा येईल. ज्यांच्या लग्नात विलंब होत होता त्यांच्यासाठी हा काळ विवाह योग प्रबळ करणारा ठरणार आहे. ज्यांची वैवाहिक जीवनात तणाव येत होता, गैरसमज होते, ते आता 18 ऑक्टोबर नंतर हळूहळू संपणार आहेत. तुमचा जोडीदार पुन्हा तुमच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करेल आणि नात्यात प्रेम, समजूत आणि विश्वास वाढेल. दुसरी गोष्ट, भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ सुवर्ण संधीचा आहे. बृहस्पतीच्या कृपेमुळे योग्य लोक भेटतील, योग्य निर्णय होतील आणि तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि सन्मान मिळेल. ज्यांनी आधी प्रयत्न केले पण त्यांना यश मिळाले नाही, ते आता पाहतील त्यांच्या मेहनतीला योग्य फळ, योग्य लाभ मिळणार आहे. देवगुरु बृहस्पती तुमच्या प्रतिष्ठा आणि आत्मविश्वासात वाढ घडवतील. आता पाहूया त्यांच्या अमृत दृष्टीचे परिणाम कोणकोणते होणार आहेत. बृहस्पतीच्या तीन दृष्ट्या असतात. ते ज्या ठिकाणी बसतात तिथून ते पाचव्या घरावर, सातव्या घरावर आणि नवव्या घरावर लक्ष देतात. पाचव्या घरावर जर त्यांनी लक्ष दिले तर यामुळे आय वाढीचे नवीन मार्ग खुलतात. ज्यांना नोकरीत प्रमोशन हवं, इन्क्रीमेंट हवं किंवा उत्पन्नाचे स्रोत हवे त्यांच्यासाठी ही अत्यंत शुभ वेळ असते.
सातव्या दृष्टीवर जर त्यांचे लक्ष गेले तर तुमच्या व्यक्तिमत्वात, आत्मविश्वासात आणि निर्णय क्षमतेत मोठी सुधारणा होते. लोक तुमचं मत ऐकतात, तुमचा आदर करतात आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढते. नववी जी दृष्टी असते, नवव्या भावावर जी दृष्टी असते, यामुळे परिश्रमाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. पूर्वी अडथळे येत होते तर आता परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. भाग्य स्वतः तुमच्या दारावर येऊन ठोका देईल. आता यावर तुम्ही उपाय काय करू शकतात? तर तुम्ही फक्त दोन उपाय करायचे आहेत. ओम गुरवे नमः, गुरु महाराजांचा हा खूप शक्तिशाली चमत्कारी मंत्र आहे. याचा जप एकमाळ करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनामावलीचे पठन तुम्ही करायचं आहे. म्हणून प्रिय दर्शकांनो, जर तुम्ही तूळ राशीचे जातक असाल तर येणारी ही दिवाळी तुमच्यासाठी फक्त सण नाही तर नव्या जीवनाची सुरुवात आहे. देवगुरु बृहस्पतीच्या आशीर्वादाने तुमच्या नात्यामध्ये प्रेम, व्यवसायात वाढ आणि जीवनात समृद्धी येणार आहे. तुमचं नशीब आता जागं होत आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि सत्कर्म करत राहा. हे होते तूळ राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.